KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मुरूम शहर व परिसरात मकर संक्रांत सण उत्साहात साजरे. मुरूम, तारीख 15. मुरूम शहर व परिसरातील गावामध्ये दिनांक 15 रोजी मकर संक्रांत सण उत्साहात साजरे करण्यात आले. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा सण आहे. सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया भेट म्हणून देतात. हरभरे, ऊस, गव्हाच्या ओंब्या, तीळ, बोरे, गाजर अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. घरोघरी महिला भगिनी हळदी कुंकू लावून तिळगुळ वाटतात. मुरूम शहरात विविध ठिकाणी तिळगुळ वाटत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणत सण साजरे झाले. शहरातील नागरिकांनी उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष शरण बसवराज पाटील यांच्या भेटी घेऊन तिळगुळ देत मकर संक्रांतनिमित्त शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर पाटील परिवाराच्या वतीने समस्त मुरूम शहरवासियांना मकर संक्रांतच्या शुभेच्छा दिल्या. हनुमान चौकात श्री हनुमान मंदिरासमोर नागरिकांनी एकमेकांना तिळगुळ देत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. सोनार गल्लीत महिला भगिनींचा मकर संक्रांतनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील किसान चौकातही मकर संक्रांत सण तिळगुळ वाटून साजरा करण्यात आला. यावेळी चौकात नागरिक, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणून शुभेच्छा दिल्या. नमस्कार, मी डॉक्टर रामलिंग पुराणे, अध्यक्ष बसव प्रतिष्ठान. 9 वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतनिमित्त आपल्याला व आपल्या परिवाराला हार्दिक हार्दिक गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भारतीय संस्कृती म्हणजे सणाचा भांडार आहे आणि हे सण एक एकजुटीचं बळ देणारे सण आहेत. चला तर मग सारे मिळून पुढे येणारे सण उत्सव, महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरे करूया आणि भारतीय संस्कृती जपूया. भारतीय संस्कृतीमध्ये येणारे सर्व सण एकजुटीचे बळ दर्शविणारे आहेत. आपण सारे मिळून पुढे येणारे सण, महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरे करूया आणि एकीचं बळ टिकवून ठेवूया. धन्यवाद. KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.